नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वत्र दिवाळीचे उत्साहाचे वातावरण आहे. प्रकाशाच्या या सणामुळे प्रत्येकाचे मन आनंदाने आणि उत्साहाने भरून गेले आहे. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय म्हणून ओळखला जाणारा हा दीपोत्सव केवळ महाराष्ट्रातच नाही, तर संपूर्ण भारतात आणि जगात मोठ्या आनंदात साजरा केला जातो. बाजारपेठेत सध्या अक्षरशः पाय ठेवायलाही जागा नाही. या गर्दीतून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे ऑनलाईन शॉपिंगच्या जमान्यात प्रत्यक्ष बाजारात येऊन खरेदी करण्याचा आनंद आजही कायम आहे. दुकाने वेगवेगळ्या रंगांनी आणि दिव्यांनी अक्षरशः न्हावून निघाली आहेत. बाजारपेठांमध्ये सर्वत्र रंगीबेरंगी आणि आकर्षक आकाशकंदील लक्ष वेधून घेत आहेत. कागदी, कापडी, धातूचे आणि आधुनिक डिझाईनचे कंदील दुकानाबाहेर दिमाखाने लटकले आहेत. प्रत्येक कंदील दिवाळीचे स्वागत करत असल्यासारखं भासत आहे. त्याचप्रमाणे दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, त्यामुळे पारंपरिक आकर्षक नक्षीकाम केलेल्या मातीच्या पणत्यांच्या ढिगाऱ्यांनी दुकाने भरली आहेत. घराच्या प्रवेशद्वाराला शोभा आणणारी विविध प्रकारची इलेक्ट्रिक तोरणे आणि फुलांचे हार दुकानांना एक वेगळीच रंगत देत आहेत. कमीत कमी वेळेत घर आकर्षक बनवण्यासाठी ही तोरणे ग्राहकांना विशेष आकर्षित करत आहेत. तसेच घरासमोर काढल्या जाणाऱ्या सुंदर रांगोळीसाठी लागणारे रंग, रांगोळीचे साचे आणि डिझाईनचे साहित्य खरेदी करण्यासाठी लोकांची गर्दी दिसत आहे. कागदी कंदिलाची जागा आता चायनीज आणि आधुनिक कंदिलांनी जरी घेतली असली तरी पारंपरिक हाताने बनवलेल्या कंदिलांची मागणी आजही कायम आहे. नवीन कपडे, दागिने, भांडी आणि भेटवस्तूंच्या दुकानांमध्ये ग्राहकांची प्रचंड झुंबड आहे. लहान मुलांसाठी फटाक्यांचे स्टॉल्सही सज्ज झाले आहेत. दिव्यांच्या या सणात प्रत्येकाच्या जीवनातील अंधार दूर व्हावा आणि ज्ञानाचा व आनंदाचा प्रकाश पसरावा, हीच खरी दिवाळीची ओळख.
थोडक्यात काय, तर बाजारपेठेतील हा उत्साह सांगतोय की लोकांनी पुन्हा एकदा मोठ्या दिमाखात प्रकाशाच्या या महान सणाचे स्वागत केले आहे. दिवाळी हा केवळ उत्सव नाही, तर तो आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा ठेवा आहे. या निमित्ताने लोक एकत्र येतात, एकमेकांना भेटतात, जुने हेवेदावे विसरून जातात आणि नवीन उत्साहाने जीवनाची सुरुवात करतात. प्रकाशाचा हा सोहळा आपल्या जीवनातील अंधार दूर करून सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो, हीच प्रार्थना. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.